काँग्रेस पक्षाला सातत्याने संधी मिळाली. ग्रामपंचायत काँग्रेसची होती, पंचायत समिती काँग्रेसची होती, जिल्हा परिषद काँग्रेसची होती, नगरपालिका काँग्रेसच्या होत्या, महानगरपालिका काँग्रेसच्या होत्या, मुंबईत राज्य काँग्रेसचं होतं आणि दिल्लीत राज्य काँग्रेसचं होतं. काँग्रेसने गरिबी हटावचा नारा दिला होता. 20 कलमी, 40 कलमी, 5 कलमी कार्यक्रमाच्या घोषणा झाल्या, पण या 60 वर्षामध्ये काँग्रेसला संधी देऊन गरिबी तर हटलीच नाही, पण आज मोठ्या प्रमाणावर इतक्या 60 वर्षामध्ये संधी मिळूनही काँग्रेसने देशाचा जो विकास पाहिजे तो काही केला नाही. जर गरिबी हटली तर ती त्या काँग्रेस पार्टीच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची, त्यांची मात्र गरिबी जरूर हटली. आणि म्हणून या 60 वर्षामध्ये परिस्थिती अशी होती की अनेक गावात जायला रोड नव्हते, प्यायला पाणी नव्हतं, शाळेची बिल्डिंग असेल तर शिक्षक नव्हते, शिक्षक होते तर बिल्डिंग नव्हती, दोन्ही होते तर विद्यार्थी नव्हते आणि तिन्ही होते तर शिक्षण नव्हतं. दवाखान्याची हालत अशी होती की डॉक्टर होता तर नर्स नव्हती, नर्स होती तर डॉक्टर नव्हता, दोन्ही होतं तर औषधं नव्हती, दवाई नव्हती आणि तिन्ही होती तर कोण मरायला जाईल अशा प्रकारे स्थिती होती. मी 1975-76 साली ज्यावेळी विद्यार्थी होतो, काँग्रेसचं राज्य होतं, मी डेअरी सुरू केली. 6 गायी विकत घेतल्या, 2 म्हशी विकत घेतल्या माझ्या शेतीवर. पण वर्ष दीड वर्षात माझ्या डेअरीचा फज्जा उडाला. गाय गरम होत होती तर सांड मिळत नव्हता, डॉक्टर गावात राहत नव्हता, डॉक्टर गावात राहिला तर गाय गरम होत नव्हती आणि शेवटी सगळे गाय आणि म्हशी जन्म बंद झालं, गाय म्हशी विकून टाकल्या आणि डेअरी बंद झाली. आपल्या गावात जायला रस्ते नव्हते. मला आठवते, मी ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये 95 साली युतीच्या सरकारमध्ये मंत्री बनलो, उत्तमराव त्यावेळी आमदार झाले होते. त्यावेळी मुंबईमध्ये 55 उड्डाण पूल, मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग, वरळी बांद्रा सी लिंक प्रोजेक्ट हे प्रकल्प मला पूर्ण करण्याची संधी मिळाली. आणि त्यानंतर मला अटल बिहारी वाजपेयी जेव्हा प्रधानमंत्री झाले त्यांनी मला दिल्लीला बोलावलं आणि त्यांनी मला सांगितलं की नितीन, तू आता शहरात पुष्कळ कामं केली, पण हिंदुस्थानमधल्या आपल्या गावांना जायला चांगल्या मजबूत सडक नाही आहेत, रोड नाही आहेत, तू याकरता एक योजना तयार कर. त्यांनी माझ्यावर जबाबदारी टाकली आणि त्यावेळी पहिल्यांदा 3 महिन्यामध्ये एक कमिटी तयार झाली. त्यात नाबार्डचे अध्यक्ष होते, रिझर्व्ह बँकचे डेप्युटी गव्हर्नर होते, मी कमिटीचा अध्यक्ष होतो. आम्ही एक योजना तयार केली आणि ती योजना आज देखील फ्लॅगशिप योजना आहे. त्या योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. अनेक गावांना या योजनेतून रस्ते झाले. हिंदुस्थानमध्ये 6.5 लाख गाव आहेत, त्यापैकी जवळपास 3.5 लाख गावांना पहिल्यांदा मजबूत रस्त्यांनी जोडण्याचं काम हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये कोणी नेत्यांनी केलं असेल तर त्याचं नाव अटल बिहारी वाजपेयी आहे. पण काँग्रेसचं राज्य आल्यावर त्यांनी कधी याचा विचारच नाही केला. भिलाईचा कारखाना उघडला, हॉटेल उघडले, सगळ्यांनी दिवाळं पिटलं, विमानं चालवली. खरं म्हणजे या क्षेत्रामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची काही गरज नव्हती. ज्यावेळी सरकारच्या हातात विमान वाहतूक होती तेव्हा नागपूर ते मुंबई तिकीट 8,000 रुपये होतं आणि जेव्हा प्रायव्हेट एअरलाईन्स आल्या तर विमानाचं तिकीट नागपूर मुंबईचं तर 3,500 आणि 4,000 रुपये ते मिळते. पण सरकारमध्ये चुकीची इन्व्हेस्टमेंट केली आणि गावाकडे लक्ष दिलं नाही. गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केला नाही. काँग्रेसने फक्त जातीवादाचं आणि सांप्रदायिकतेचं जहर कालवण्याचं काम केलं. गरिबी, भूकमरी, बेरोजगारी ही आपली समस्या आहे. आज शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळत नाही. आज गावातल्या तरुण मुलाच्या हाताला काम नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक गावामध्ये आपल्या इथे विजेचा पंप आहे पण त्याला वीज 24 तास मिळत नाही. या सगळ्या समस्या सोडवण्याचा भारत सरकारमध्ये मोदीजीच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रयत्न केला. आज विशेषतः मला आनंद आहे की ज्यावेळी मी जलसंवर्धन खात्याचा भारत सरकारमध्ये मंत्री होतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये 50 पेक्षा जास्त काम झालेले प्रकल्प बंद पडलेले होते.
मी प्रधानमंत्री सिंचाई योजना तयार केली, त्यातून 6,000 कोटी रुपये आणि 6,000 कोटी रुपये जे प्रकल्प 50% वरती पूर्ण झाले ते पूर्ण करण्याकरता महाराष्ट्र सरकारला दिले आणि ज्यातून हे प्रकल्प पूर्ण झाले आणि पाण्याची सोय मराठवाडा, विदर्भात अनेक प्रकल्प असे होती. यवतमाळ जिल्ह्यातले छोटे छोटे प्रकल्प होते. बुलढाणा जिल्ह्यातला जिगावचा प्रकल्प होता, त्याला 4,000 कोटी दिले. आणि या सगळ्यांमधून शेतकऱ्याला सिंचनाकरता पाणी कसं